ही खबर ठरणार का मुंबईकरांसाठी खुशखबर? रस्ते धुतले, प्रदूषण पातळी घटली. पण खरंच रस्ते धुतल्याने प्रदूषण थांबतं का? काय आहे लॉजिक, एकदा नक्की पहा.
3 डिसेंबरपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून स्वच्छता मोहीम सुरू झाली. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत पूर्ण मुंबईत एकूण 22,000 किलोमीटर रस्ते धुतले गेलेत आणि याचा थेट परिणाम झाला आहे तो प्रदूषणाच्या पातळीवर. हवा गुणवत्ता निर्देशांक 350 वरून 170, 150 तर मुंबईत काही ठिकाणी 90% आला आहे. महास्वच्छता अभियानाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी असं वक्तव्य केलं आहे त्या आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी. पण खरंच रस्ते धुतल्याने प्रदूषणाची पातळी घटते का? वातावरणाचा स्तर सुधारतो का? चला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री, माय महानगर लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. प्रदूषणामध्ये मुंबई अव्वल क्रमांकावर आहे आणि त्यामुळेच अनेक श्वसनाचे आजारही लोकांना होतात. तसं पाहता वातावरणात अनेक धुळीकण तरंगत असतात, ते श्वसनाद्वारे फुफ्फुसात जातात आणि त्यामुळेच गंभीर आजार होतात. वातावरणातील हे धुळीचे कण पाण्याच्या तुषारामुळे पाण्यासोबत जड होऊन खाली जाऊन बसतात आणि त्यामुळे हवा शुद्ध होण्यास मदत होते. हे रस्ते धुण्यामागचं कारण असतं. पण नक्की किती हवा गुणवत्ता निर्देशांक असला म्हणजे चांगलं, चला पाहूया. तज्ज्ञांच्या मते जेव्हा AQI म्हणजेच एअर क्वालिटी इंडेक्स 0 ते 50च्या दरम्यान असतो तेव्हा त्याला चांगलं म्हणतात. 51 ते 100 मधील निर्देशांक समाधानकारक मानला जातो. 101 आणि 200 मधला निर्देशांक मध्यम मानला जातो. 201 आणि 300 मधला निर्देशांक हा खराब मानला जातो आणि 301 आणि 400 मधला निर्देशांक खूपच खराब असतो. 401 आणि 500 हा निर्देशांक खूप गंभीर मानला जातो. आयुक्तांच्या मते मुंबईत हवा गुणवत्ता निर्देशांक हा 350 वरून आता निम्म्यावर आला आहे, म्हणजे खूप खराब वरून आपण मध्यम पातळीवर आलो आहोत. त्यामुळे लवकरच मुंबईकरांना मोकळा श्वास बिनधास्त, तोही चांगल्या निर्देशांकाचा घेता येईल अशी आशा बाळगता येऊ शकते. तुर्तास ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास लाईक जरूर करा. तसेच माय महानगर लाईव्ह यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.